खोपोली शहरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. 2 डिसेंबरला या निवडणुकांचं मतदान होणार आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रचाराची यंत्रणा जोराने घुमत आहे आणि या प्रचार यंत्रणेमध्ये राजकीय पक्ष वेगवेगळे नागरिकांना आवाहन करतायत, विकासाचा मुद्दा समोर आणतायत. आज आपण आहोत खोपोली शहराच्या प्रभाग क्रमांक 7मध्ये. या प्रभाग क्रमांक 7मध्ये उच्च शिक्षित उमेदवार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं की त्यांच्याकडे शिक्षणाचा दर्जा हा खूप मोठा आहे. प्रशांत जयेंद्र शेंडे हे पुरुष गटातून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्याचबरोबर त्यांच्या समवेत ऐश्वर्या वैभव पाटील ही सुद्धा त्यांच्या समवेत महिला उमेदवार जात आहेत. आज आपण प्रशांतजींना विचारणार आहोत की आपण कशा पद्धतीनं निवडणुकीला हा म्हणजे निवडणुकीची वाटचाल आहे, कशा पद्धतीनं प्रचाराची यंत्रणा आपण राबवताय आणि काय तुम्हाला प्रतिसाद आहे. आपण एक एक प्रश्न त्यांना विचारूया. नमस्कार प्रशांतजी.
नमस्कार.
आपलं गावचं खबर टीमच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि आपण निवडणुकीला सामोरं जात असताना खोपोली शहरामध्ये एक उच्च शिक्षित तरुण म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं. मग असं असताना सारं आपण खोपोली शहराच्या या निवडणुकीमध्ये उतरण्याचं आपलं नक्की म्हणजे हेतू काय आहे? का असं वाटलं आपल्याला की बाबा आपण राजकारणामध्ये जावं आणि निवडणूक लढवावी आणि मग आपली वाटचाल चालू करावी?
गोपाळ साहेब, सर्वप्रथम मी तुमचं माझ्या घरी स्वागत करतो. नमस्कार. मी प्रशांत जयेंद्र शेंडे, सर्वसाधारण ब गटातून 7 प्रभाग नंबर 7मधून निवडणूक लढवत आहे. जसं साहेबांनी आत्ता सांगितलं, उच्च शिक्षित असून तुम्ही ह्या नगरपालिकेच्या इलेक्शन कोणतं धोरण घेऊन का तुम्ही ह्या, तुमचा हेतू काय मुख्य, तर मी तुम्हाला एक सांगेल की युवकांनी सर्वात जास्तीत जास्त ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. लक्षात घ्या, आपण जेव्हा कमी आता काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी आपण जेव्हा एक म्हणजे आता मी माझे वय 36 आहेत, मी जवळजवळ ह्याच्यामध्ये एक 12-13 वर्ष मी काम करतो आहे. बाबा माझे माजी नगरसेवक होते आधी ह्याच्यामध्ये. त्यानंतर मी पक्षाच्या ह्याच्यात काम करत असताना मी पाहिलं आहे बरेच मंडळी जी आता आधी अरे हे राजकारण खराब आहे, ह्या राजकारणात नाही पडलं पाहिजे, असं तसं, हे मी बोललो ते का असं बोलतात, तर का त्यांना ज्या समस्या भेडसावत असतात ह्या दैनंदिन जीवनात त्या पूर्णत्वास होत नाही. मग ही निवडणूक जी आहे येणारी, ही युवकांनी हातात घेतली पाहिजे. युवकांना, तरुणांना उच्च शिक्षणाची ज्यांच्याकडे कमी असते, त्यामुळे ते होणारी कामं असतात प्रस्थापित कोणती असतील ती पूर्णत्वास जात नाही. त्यामुळे आपल्या जी जुनी मंडळी बोलतात, हे म्हणजे शिक्षित लोक जास्त करून मुलं बोलतात की अरे राजकारण खराब आहे, त्यामुळे फरक पडला नाही पाहिजे. हे का बोलतात? कारण तरुण वर्ग जो बोलणारा तोच यामध्ये येत नाही आणि त्यामुळे ते नावं त्याच्यात ठेवतात. माझा एक हेच मुख्य धोरण असेल की तरुणांनी जास्तीत जास्त या राजकारणामध्ये येऊन जी कामे असतात, आता तुम्ही बघत असाल शिक्षण माझं चांगलं झाल्यामुळे आपल्याला कोणत्या मार्गाने कशी कामं आणता येतील ह्याचा अभ्यास माझा आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन, आपण जो घरपट्टी टॅक्स पाणीपट्टी सगळ्या ज्या आपण टॅक्स भरतो, पण त्या टॅक्स आपण भरतो, मग ते आपण जे टॅक्स भरल्यानंतर आपल्याला त्या टॅक्सचा अधिकार काय लोकांना, नागरिकांना, ह्याचं महत्त्व मी त्यांना सांगत असतो. जर आपण RTOचा रोड टॅक्स भरतो कोणती गाडी घेतल्यावर, त्यानंतर आपल्या शासनाची जिम्मेदारी असते की रोड आपल्याला चांगला देणं. तसं आपण घरपट्टी, पाणीपट्टी हे टॅक्स दिल्यानंतर आपल्याला लाईट, ड्रेनेज, सगळ्या आपल्या सुखसोयी आपल्यापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत. म्हणजे माझं मुख्य धोरण हेच आहे की मी याच्यामध्ये उतरत असताना मी गेली वर्ष बघतोय, जवळजवळ 9 वर्ष, हे 9 वर्षांनी इलेक्शन होते, 9 वर्ष आधी झालेली इलेक्शन होती 2016ला. त्यानंतर काही कामे झाले असतील, काही सुरू होऊन पूर्णत्वास गेली नसतील. ती करण्याच्या हेतूने जवळजवळ माझा बघा 7 नंबर हा सेंटर आहे खोपोलीचा आणि माझ्या 7 नंबरमध्ये हा DP plan आहे, डेव्हलपमेंट प्लॅन. पण डेव्हलपमेंट प्लॅन आपण बोलतोय तो 2001पासून झालेला आहे, पण त्या डेव्हलपमेंट प्लॅनमधल्या बऱ्याच गोष्टी या झाल्या नाही आहेत. म्हणजे तुम्ही बघाल 60 फुटी DP रस्ता, तुम्ही माझ्या आता मुळगाव इथून हद्दीतून आले असाल, 60 फुटी तुम्हाला दिसत नाहीच, उलट रस्त्याची चाळण दिसेल. पुढं तसं तुम्ही येत DP रोडमध्ये आपण एंट्री कराल तर तुम्हाला म्हणजे खड्डे आहेत का रस्ता आहे, रस्ता आहे का खड्डे, हे तुम्हाला बघायला लागेल. लाईटची बिले, लाईटची विजेची दिवे नाहीच आहेत, पण जे असतील ती 4 चालू आहेत तर 40 बंद आहेत, असं तिथे कारण आहे. म्हणजे हा DP रोडला मी सांगेल तुम्हाला गोपाळे साहेब, महिला प्रवर्ग असेल, नागरिक असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, हे संध्याकाळी वॉकिंगला जातात. वॉकिंगला जात असताना त्या खड्ड्यातून त्यांना चालत हे प्रश्न, पण गाड्या जेव्हा येतात धूळ उडते रस्त्याची चाळण झाल्यामुळे, त्यामुळे त्यांना रस्त्याला वॉकिंग, हवा तर शुद्ध नाहीच, हवा येते त्यांनी धूळ उडते, लोकांचं नागरिकांचं आरोग्य खराब होते. तेच जर रस्ता योग्य ती लाईट ही सोय आपण केली, यांच्या ज्येष्ठांसाठी, युवकांसाठी वॉकिंग ट्रॅक बनवला, एवढा मोठा ग्राउंडचा झोन आहे, पण तो ग्राउंड नुसतं बोलायला आहे, ते खड्ड्यात ग्राउंड आहे, ग्राउंड का खड्ड्या ग्राउंडमध्ये ते समजत नाही. त्याचा फिलिंग करून तो स्टेडियम मार्गी लावायचा हा माझा मुख्य धोरण आहे. पुन्हा तुम्ही पुढे असाल, जाल DP रोडनी, तर तुम्हाला भाजी मार्केटचा झोन आहे. त्यानंतर आता बघा दैनंदिन जीवनाला लागणाऱ्या वस्तू आपल्याला खोपोली बाजारपेठेत जायला लागतात. इथे तुम्ही पाहिलं तर सर्वात मोठी रहिवासी एरिया हा माझ्या DP रोडमध्ये आहे. सर्वात जास्त टॅक्स पे तर करतोच, पण त्याला त्या सुखसुविधा मिळत नाहीत. तर ते छोटासा भाजी मार्केट का होईना, छोटीशी बाजारपेठ त्या निमित्ताने त्यांना उपलब्ध करून सर्व नागरिकांना खोपोलीत बस आणि गाड्या करून जाण्यापेक्षा वॉकिंगवर ते जातील आणि त्या जागेत त्यांना भाजीपाला आणि बाजारपेठ छोटीशी उपलब्ध करून ते त्यांना करणं मला मुख्य धोरण माझं आहे की खोपोलीचा DP plan इथे असताना आपल्याला ज्या ज्या झोनमधल्या जागा आहेत, गार्डन असतील, नानावानी पार्क असेल, तिथं लोकांना म्हणजे ओपन जिम असेल, तर तिथं त्यांना जाऊन त्या सुखसुविधांचा आनंद घ्यायला मिळाला पाहिजे. या सर्व विजन ठेवून गोपाळ साहेब मी उतरतो याच्यामध्ये आणि हेच माझं मुख्य धोरण आहे. युवकांनी मी आवाहन करेन की ही निवडणूक ही युवकांनी हातात घेतलेली आहे आणि तुम्हाला येत्या 2 डिसेंबरला तर 3 डिसेंबरला निकाल लागल्यावर हे तुम्हाला समोर दिसेल.
आपण या ठिकाणी विचारत असताना सारे प्रश्न तर मांडलेच आहेत, परंतु असं आपल्या मनामध्ये काय आहे की तरुणांसाठी एक क्रीडांगण असेल, त्याच्या व्यतिरिक्त अजून मग शिक्षणाची व्यवस्था असेल, कारण आपल्या इथला तरुण शिक्षणासाठी इथला विद्यार्थी त्याला बाहेर जावं लागतं. त्यानंतर मग या ठिकाणी महिला असतील, महिलांना उद्योग हातात नाहीत, असे अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. आपल्या मनामध्ये अशी कुठली भूमिका आहे? या रस्ते, पाणी या सगळ्या गोष्टी तर त्या तुम्ही नगरपालिकेच्या, असं वेगळं धोरण असं आपल्याला वाटतं का, एक तरुण म्हणून उच्च शिक्षित, की बाबा या ठिकाणी हे विकसित झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं का? असं काय तुमच्या मनामध्ये आहे की यांच्यासाठी केलं पाहिजे?
गोपाळ साहेब, सर्वात मी पहिले एक तुम्हाला एक गोष्ट सांगेल. तुम्ही जॉबबद्दल मला विचारताय, रोजगार उपलब्ध कसा करून द्याल ह्याबद्दल तुम्ही मला विचारताय. नक्कीच जो इंडस्ट्रियल एरिया आपल्या 7 नंबरमध्ये आहे, इन्व्हसित असेल, अल्टा असेल, पुन्हा वाटसीला असेल, महिंद्रा सानी असेल आणि खोपोलीतले अजून काही हे असतील, तर त्याच्यामध्ये मी सर्वात पहिले त्या तेथील त्या साहेब लोकांना, ॲडमिन ऑफिसला त्यांना मी निवेदन देणार आहे की तुम्ही 75% ही आपल्या खोपोलीकरांना संधी द्या. त्यातील काही काही त्यांची शिक्षणाच्या बाबीनुसार अटी असतील, त्या शर्तीनुसार त्यांना ते जॉब द्यायचं मी निवेदन करेल. भूमिपुत्रांना न्याय द्यायचं माझा त्याच्यामार्फत त्यांना विनंती मी करणार आहे. आणि तुम्हाला सांगेल, महिला प्रवर्गासाठी विशेष करून आपल्या मुळगाव इंडस्ट्रीमध्ये जवळजवळ 36 एक कंपन्या ही छोट्या स्मॉल स्केल आहेत. त्याच्यामध्ये बरेच मसाल्याची कंपनी असेल, पुन्हा म्हणजे डबा कंपनी असेल, एक छोटे छोटे उद्योग बरेच आहेत. तर मी तिथेही त्यांना हे सांगणार आहे, जास्तीत जास्त महिला, हस्तिमल, आता खोपोलीचा सर्वात मोठा हस्तिमल हा खोपोलीमध्ये असताना मुळगावमध्ये त्यांनी सर्वात मोठे केलेला आहे. तिथे आमच्या बऱ्याच महिला काम करण्यास आहेत. आणखी कसं त्यामध्ये मला भर पडत आहे, रिलायन्स स्मार्ट ही पण मुळगावच्या आमच्या जागेमध्ये, भले तो 11 वार्ड नंबरमध्ये असेल, पण ती जागा आमची मुळगावची. तिथेही काही मी तिथे आधीच साहेब लोकांना हे सांगितलेलं की इथे कोणती वॅकन्सी असेल तर तुम्ही कर्जतकर आणि इकडलं आधी हे देण्यापेक्षा प्राधान्य आमच्या खोपोलीकरांना द्या, माझ्या मुळगावातील रहिवाशांना द्या, हे मी त्यांना विनंती केली. आणि तसंच त्यांनी मला 2-3 वॅकन्सी सांगितलेली आहे, आम्ही ती मार्गी पण लावलेली आहे. म्हणजे माझं धोरण एकदम सरळ आहे. ह्या निवडणुकीत उतरत असताना आपल्या प्रभागाचा विकास, सर्वांगीण विकास करण्याचं मुख्य धोरण तर आहेच, पण सोबत आपल्यासोबत असतील युवक असतील, त्या युवकांना रोजगार. आता मी तुम्हाला एक सांगतो, मी एक पोर्टलसुद्धा सुरू करणार आहे. याच्यामार्फत जे आपल्या कोण पदवीधर असतील, कोण हेल्परचे असतील, सगळ्यांचे हे घेऊन की त्याला त्या मार्गाने कोणता जॉब आपल्याला उपलब्ध करून देता येईल त्याची माहिती मी एकत्र गोळा करून त्या मार्गाने प्रयत्न करणार आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, मी निवडणूक आल्यानंतर निवडून येण्यापुरता आश्वासन धोरणं ही असे ना ती मी राबवणार आणि 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्याचा अहवाल पुढच्या निवडणुकीला मी सर्वांसमोर आणणार. आणि ही निवडणूक तुम्ही आता बघा, आता मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही, मी पहिले आधीच सांगितलंय, मी कुणाही विरोधकांना वाईट विचार बोलणार नाही. मी माझ्या कामाने माझी योग्यता ही सिद्ध करेन असं मी सगळं नागरिकांना आवाहन करेन, विनंती करतोय की तुम्ही फक्त ह्या निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मतांनी मला निवडून द्याल असा मला विश्वास आहे. आणि त्या मी दिलेल्या विश्वासावर मी तुम्हाला तडा जाणार नाही असे मी तुम्हाला शब्द आज देतो.
आपण सगळं विजन तर समोर मांडलेलंच आहे, परंतु मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की या निवडणुकीमध्ये आपण प्रचार यंत्रणाला साठी प्रत्येकाच्या भेटीगाठी घेतात, प्रत्येकाच्या घरी जात, तशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी रिस्पॉन्स म्हणजे मतदारांचा पाठिंबा कसा मिळतो आपल्याला, काय त्यांच्या भावना आहेत ज्यावेळेला तुम्ही घरी जाताय उमेदवार म्हणून सगळे?
नक्कीच चांगला मला प्रतिसाद मिळतोय. मी home to home, house to house प्रत्येक घरी जाऊन मी माझा प्रचार करत असताना तिथल्या नुसतं प्रचार करत नाही तर मी त्यांची समस्या जाणून घेतोय. गोपाळ साहेब, मी आता तुम्हाला सांगेन, जे वेल विशर सोसायटी झाली किंवा इकडची बालाजी सोसायटी झाली, अन्वी झाली, या बऱ्याच भागामध्ये जे रहिवासी आहेत त्यांचे मतदार नोंदणी पूर्ण झाली नाही आहे. म्हणजे हा वेल विशर हा एक 400 ते 500 गृहस्थ गृह कुटुंब राहत असतील, पण तिथे वोटिंग आता साधारणतः 20 ते 25च आहे. बालाजीमध्ये 20 ते 25 आहे, तिथेही एक 250-300 फ्लॅट असतील. तर त्यांना मतदार नोंदणी तर करण्याचा माझा हा मुख्य हेतू असेलच, पण त्यांना ज्या अडचणी त्यांनी मला सांगितल्या की आम्ही टॅक्स वेळोवेळी देतोय, पण आम्हाला आमच्या सोसायटीमध्ये आम्ही आमच्या अंतर्गत रस्ता बनवतोय, पण बाहेर आल्यावर आम्हाला रस्ता नाही, नाही ड्रेनेज नाही, नाही लाईट नाही, ह्या अशा त्यांना मूलभूत सोयीसाठी त्यांना भांडावं लागतं. आणि त्यांना काहीतरी मग एक लोकांना एकत्र होऊन CO साहेबांकडं प्रशासक असल्यामुळे त्यांना त्यांचं गाऱ्हाणं घेऊन तिकडं जायला लागतं. तर ते माझं मुख्य धोरण असेल की कोणत्याही म्हणजे आपल्या प्रभागातील प्रत्येक नागरिकांना की तुम्हाला कोणती अडचण, ज्या समस्या त्या जाणून घेतोय आणि चांगला प्रतिसाद मला पुढे पुढे मिळत चालला आहे. जसं जसं मी प्रत्येकाच्या हे बोलतोय, त्यांच्या समस्याचं निवारण कसं करता येईल हे त्यांना मी पटवून सांगतोय की नक्कीच तुमच्या ज्या मुख्य मूलभूत समस्या आहेत त्या तर सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच पुढील वर्षात करेन. पण तुम्हाला सुखसुविधा काय देण्यात येतील, महिलांसाठी सभागृह असेल, नाना नानी पार्क असेल, बचत गटासाठी कोणते गृहउद्योग करतात त्यांच्या डेव्हलपमेंट करतात, ह्यासुद्धा मी प्रयत्न करणार आहे आणि नक्कीच मला त्यात यश मिळेल असं मला वाटतंय.
आपण सर्व मुद्द्यांवर बोलत असताना आधीच्या काळामध्ये जो काही विकास झालेला आहे आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरती विरोधक असतील किंवा काही मंडळी असतील ते सांगतायत की खूप विकास झालेला आहे, पण तो खरंच काही विकास झालेला आहे का? आपल्याला असं काय वाटतंय की बाबा त्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही विकासाचं विजन मांडले, त्या काळातलं झालेलं विकासाचं जो काही काम आहे तो दर्जेदार म्हणा किंवा ते टिकाऊ किंवा तशा पद्धतीचं आहे का? मग या ठिकाणी उद्यान असेल किंवा अनेक का असेल, काय वाटतं या बाबतीमध्ये आपल्याला?
नक्कीच तसं काही पूर्णत्वास आणि ते झालेलं नाही आहे. मी तुम्हाला सांगेल, जी आता सध्याची परिस्थिती आहे, तर 5 वर्ष 16 ते 21पर्यंत बॉडी होती, त्यानंतर प्रशासक आहेत. तर त्या 16 ते 21मध्ये काही कामं झाली असतील, काही रखडलीत. रखडलीत म्हणजे काही सुरुवातच झाली नाही, झालेली कामं ही दर्जेदार झाली नाहीत. मग त्यामधील हा रस्ता असेल, DP रस्ता असेल, ही उद्यानं, आता तुम्ही समोर जाल इकडून तेव्हा तुम्हाला बाजूला स्मशानभूमीसमोर आमचं गार्डन दिसेल. तर ते गार्डन आता गार्डन राहिलेलं नाही, झाडांची पाळापाचोळा झालेला आहे. तर ते सुशोभीकरण आणि मुलांसाठी ते टर्फ, हा इथे गार्डन झोनमध्ये टर्फसुद्धा माझा आणण्याचा, इंडोर आउटडोअर टर्फ आणण्याचा माझा प्रयत्न तिथे असणार आहे आणि तोही पूर्णत्वास नेईल असं मला वाटतं. आणि तुम्हाला अजून एक सांगेल, जी तुम्ही कामाबद्दल विचारता, तर तुम्ही मला सांगा, एखादं आता डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आपल्याला एक 20 वर्ष 10 वर्षाचा आता कालावधी आहे पुढचा, 10 वर्षानंतर आता बदल होणार आहे. तर त्या 10 वर्षात जे झोन आपल्या भागात टाकलेले आहेत, शाळेचा असेल, गार्डनचा असेल, मार्केटचा असेल, मग ते टाकलेले झोन ते पूर्णत्वास नेण्यासाठी ही नगरपालिकेची बॉडी रचना असते. मग त्या बॉडी रचनेनुसार काम होत नाही. मी पाहिलंय, मी जेव्हा बघतोय प्रभागामध्ये हा झोन इथं आज 20 वर्ष आहे, पण त्या 20 वर्षात ते कामं झालेलीच नाहीत. मग ते नेण्यासाठी मी तुम्हाला सांगेल, आमचे नेते मसूरकर साहेब असतील, दळवी साहेब असतील, हे ह्यांच्या सानिध्यात राहून मी ते बघतोय की आपल्याला निधी आणायचा असेल तर कोणत्या मार्गाने कसं आणता येईल. सुधाकर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, बघा सुधाकर भाऊ आज आमचे आमदार नाहीत, पण आमदारकीचं इलेक्शन झाल्यानंतर मी त्यांच्याकडे एक समस्या मांडली. समतानगरमधील महिलांचं मंदिरासाठी सभागृह पाहिजे होते. तर मी विचार करतो भावना सांगू कसं, तर मी बोललो जिल्हा नियोजन ते काहीतरी निधी आणण्याचं काम करतायत हे मला समजलं. मी भाऊंकडे लगेच शब्द टाकला, भाऊ समतानगर या भागात मंदिराचं काम हे जवळजवळ एक 30 वर्ष झालं ते झालेलं नाही आहे, जुनं मंदिर ते पडायला झालं आहे. त्यांना मी व्हिडिओ फोटो दाखवल्यानंतर त्यांनी मला तात्काळ, म्हणजे तुम्हाला सांगतो, मी त्यांना एक 7-1 तारखेला सांगितलं, त्यांनी आणि मला 22 तारखेला मला त्यांनी 12 लाखाचा निधी मंजूर करून दिला. जिल्हा नियोजनमधून 7.5 करोड रुपयाचा निधी त्यांनी पूर्ण कर्जत खालापूरला आणला आणि फक्त मुळगाव समतानगरसाठी 12 लाख रुपये, खोपोलीमध्ये कुठेच नाही तर जिल्हा नियोजनासाठी 12 लाख रुपये आले असेल तर माझ्या प्रभाग 7मध्ये समतानगरमध्ये आले. तर त्यांना मला खूप आनंद झाला. मी तेथील लोकांना सांगितले आणि हे असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे भूमिपूजन उद्घाटन केलं नाही आहे, पण ते काम आता डेस्कवर आलेलं आहे आणि आचारसंहिता हे इलेक्शन झाल्यानंतर सुरुवातच आपली तिथून असेल.
हे होते खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीतील उमेदवार प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रशांत शेंडे. त्यांनी त्यांच्या मनामध्ये जो काही उच्च शिक्षित एक दर्जेदार तरुण म्हणून ते खोपोली नगरपालिकेत गेल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी विकासाचं व्हिजन मांडलेलं आहे. नागरिकांना काय हवं आहे, काय नको आहे त्या संदर्भात भाष्य केलेलं आहे आणि खरंच त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे ते त्यांनी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. आपण गावची खबर वर येऊन आपली भूमिका मांडल्याबद्दल धन्यवाद.